नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. आता रोबोट करणार गुडघे आणि नितंबणावर शस्त्रक्रिया. मेडिकवर रुग्णालयात रोबोटिक तंत्रज्ञानाच्या आविष्कारातून शस्त्रक्रिया घडणार. गुडघे आणि नितंब बदलाची शस्त्रक्रिया करण्यासाठी उच्च तंत्रज्ञानाच्या मदतीने रोबोटिक शस्त्रक्रियेला सुरुवात. मेडिकवर रुग्णालयात शहात्तर वर्षीय महिला रुग्णावर रोबोटच्या मदतीने गुडघा बदल शस्त्रक्रिया पार पडली. ही महिला गुडघ्याच्या संधिवाताने हैराण झाली होती. शस्त्रक्रिया यशस्वी पार पडल्यानंतर शहात्तर वर्षीय वृद्ध महिला कोणाचीही मदत न घेता स्वतःहून चालू लागली आहे. या महिलेवर शस्त्रक्रिया करण्यासाठी डॉक्टरांनी मिस्सो उच्च तंत्रज्ञानाच्या सहाय्याने रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्याच्या रोबोटची मदत घेतली. मिस्सो रोबोटिक प्रणालीच्या मदतीने रुग्णांवर आता अचूक शस्त्रक्रिया साधणे अजूनच सोपे झाले आहे. ही रोबोटिक प्रणाली गुडघे आणि नितंबणाच्या गु दुखण्याने हैराण झालेल्या रुग्णांच्या जीवनात आशेचा नवा किरण घेऊन आली आहे. या रोबोटिक प्रणालीच्या मदतीने होणाऱ्या शस्त्रक्रियेमुळे रुग्णांच्या तब्येतीत लवकर सुधारणा दिसून येतात. सध्याच्या काळात गुडघा आणि नितंब दुखण्याच्या समस्या केवळ वृद्धापन वृद्धापुरत्याच मर्यादित राहिलेल्या नाहीत.
Are trying surgery personally. You must be knowing about all of the robot all but this is the only robot which we have created personally and someone is demonstrating that.
अनेकांना दैनंदिन आयुष्याच्या गुडघेदुखी आणि नितंब दुखीच्या असह्य वेदना जाणवत असल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. गुडघे आणि नितंबदुखीचा वाढता त्रास लक्षात घेता नवी मुंबईतील मेडिकवर रुग्णालयाने आता रोबोटच्या मदतीने गुडघे आणि नितंब दुखणीवर वेदनाविरहित उप उपाय शोधला आहे.
Actually, it's a international you know, technology adopted in India. Its name is Misso Robot. So uh, to go to the history, long back when that started in two thousand ten, two thousand five started here.
अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने आता नवी मुंबईतील मेडिकवर रुग्णालयात robot गुडघे आणि नितंब बदलाची शस्त्रक्रिया केली जाईल. रोबोटच्या सहाय्याने वेदनाविरहित शस्त्रक्रिया करणे शक्य झाल्याने रुग्णांना फारसा त्रास जाण जाणवणार नाही.
And nowadays, uh, you see almost all the hospitals they are robot.
अचूक शस्त्रक्रियेचे आव्हान आता रोबोटच्या मदतीने शक्य झाल्याने रुग्ण लवकर बरा होतो, काही दिवसातच चालायलाही लागतो, अशी माहिती या ठिकाणी डॉक्टरांनी दिली.
If you ask me why robot, why not other? Before the robot, the people were doing job. Definitely, technology has you are using in India, you know, native boy.
शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्यानंतर नवी मुंबईतील Medicover रुग्णालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
Now we're all using smartphones in the job.
यावेळी मेडिकवर रुग्णालयाचे ऑर्थोपॅडिक संचालक डॉक्टर Deepak Gautam यांनी वाढत्या गुडघे आणि नितंब दुखीच्या रुग्णांबद्दल चिंता व्यक्त केली.
So technology definitely helps, and particularly in case of knee the patient has
ते म्हणाले, आजकाल रुग्णांमध्ये गुडघा आणि नितंब दुखण्याच्या समस्यामुळे प्रमाण वाढत आहे.
the patient is much elderly, and the patient has some you know, other condition, other health, like comorbidities, especially the heart problem.
या दुखणीतून बरे होण्यासाठी पारंपरिक शस्त्रक्रिया प्रभावी असल्या तरीही यातून रुग्णांना बरे होण्यास बराच वेळ लागतो. अंदाजे सत्तर टक्के लोकांना कधी ना कधी आयुष्यात गुडघा किंवा नितंब दुखण्याचा त्रास जाणवतो.
Why a patient undergoes several tests before the surgery? So our surgery has an impact on the heart, lung,
यापैकी दहा ते वीस टक्के रुग्णांना गुडघे किंवा नितंब बदलाची शस्त्रक्रिया करावी लागते. मिन्सो तंत्रज्ञानावर आधारित रोबोटिक शस्त्रक्रिया ही वैद्यकीय क्षेत्रात तंत्रज्ञानाचा आविष्कार मानला जात आहे.
So what we found from literature or from literature is that apart from all the other advantages that we are getting from the doing that, the greatest advantage of our technology is that it causes less
डॉक्टरांना रोबोटिक मदतीच्या मदतीने गुडघे आणि नितंब बदल शस्त्रक्रियेत अचूकता साधणे शक्य झाले आहे. बरेचदा शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णांच्या शारीरिक रक्त वाया जाते.
so safety.
आता ही भीतीही दूर सरली आहे.
Before that, people were worried about other kind of problems, complications or safety, unusual uh, comorbidities that is causing harm to the patient.
he शस्त्रक्रिया संक्रमणाचा धोका कमी करते. परिणामी रुग्णाचा रुग्णालयातील मुक्काम कमी राहतो. रुग्ण थोड्या दिवसातच पूर्णपणे बरा होतो. Medicover रुग्णालयाचे मुख्य प्रमुख डॉक्टर Mataprasad Gupta यांनी मिस्सो आर्थो surgical रोबोटच्या कार्यक्षमतेबद्दल माहिती दिली.
But now surgery very minimal. Second is perfectionism. We said, if you want to find the letter A or write the letter size by a thousand, you know, better than that you have almost some of the people who are good handwriting.
ते म्हणाले, मिस्सो ortho robot three D imaging खास करण्यासाठी डिझाईन करण्यात आली आहे. या रोबोटच्या मदतीने शस्त्रक्रियेत अचूकता साधता येते. रुग्णांच्या शारीरिक मऊ ऊतींचे जतन करता येते. इम्प्लांट योग्यरित्या बसवता येते. परिणामी शस्त्रक्रियेनंतर रुग्णांच्या शरीरात तातडीने सुधारणाही दिसून येतात. मेडिकव्हर रुग्णालयाने रुग्णांसाठी या आधुनिक रोबोटिक प्रणालीचा अवलंब केला आहे. या प्रणालीच्या वापराने रुग्णांना शस्त्रक्रियेदरम्यान कोणत्याही गुंतागुंतीचा सामना करावा लागणार नाही. उपचार जलदगतीने होत असल्याने आता रुग्ण लवकर बरे होण्यास काळ आता पूर्वीपेक्षाही कमी झाला आहे. शस्त्रक्रियेनंतर रुग्ण स्वतःहून चालतात, त्यांना कोणत्याही कोणाचीही मदत लागत नाही. मेडिकव्हर रुग्णालय उत्कृष्ट रुग्णसेवेसाठी खात्री देण्यासाठी वचनबद्ध आहे, असं या ठिकाणी सांगित सांगण्यात आले.